नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदा परिक्रमा याच्यामध्ये जो लक्कडकोटची झाडी हा जो प्रवास असतो त्याला खूप महत्त्व आहे. आणि हा प्रवास आपण आज सकाळी साडेदहा वाजता सुरू केला होता आणि आत्ता वाजलेले आहेत चार. बाबा, किती अंतर चालून आलो आपण?
आपण जवळजवळ अठरा किलोमीटर.
अठरा किलोमीटरची लक्कडकी अं, झाडी म्हणजे लक्कडकोटची झाडी हा प- प्रवास आपण जंगलातून केला आहे. आणि एवढे जण आम्ही सोबत होतो हा प्रवास करताना. आयुष्यात पहिल्यांदाच एवढ्या जवळून एवढा वेळ एवढं मोठं जंगल पाहण्याचा अनुभव खूप विलक्षण आणि अद्भुत होता. कुतूहल आणि भीती याचं संमिश्रण असा हा प्रवास झाला. आणि हे सर्वजण आपल्या प्रवासात सोबत होते आणि खूप छान आनंददायी असा प्रवास झालेला आहे. सगळ्यांनी एकदा म्हणा नर्मदे हा. आणि इथून पुढं अजूनही एक दीड किलोमीटर जाऊन आपल्याला आश्रम भेटणार आहे. हा परिसर जो दिसतोय तुम्हाला हा लक्कडकोटची झाडीचाच परिसर आहे. आणि आजचा आपला जो आश्रम आहे मुक्कामाचा तो आहे पामाखेडी इथं. तर चला.